आळेफाटा नगरीत आपला व्यवसाय थाटण्याचा विचार करताय? तर मग आता चिंता कसली? स्वप्नपूर्ती हाईट्स भाडे तत्वावर घेऊन येत आहेत गाळे व ऑफिसेस. 5 मजली इमारत, प्रत्येक मजल्यावर 1000 चौरस फूट व 823 कार्पेटचे बांधकाम क्षेत्र, प्रत्येक मजल्यावर स्वतंत्र शौचालय, दुसऱ्या मजल्यापासून अत्याधुनिक लिफ्ट सुविधा, नगर कल्याण व पुणे नाशिक महामार्गाची कनेक्टिव्हिटी, प्राईम लोकेशन. अधिक माहितीसाठी संपर्क सुरेश आर शिंदे व अनिल डोईफोडे, 8169486839, 9769199121. तर मग विचार कसला करताय? आजच स्वप्नपूर्ती हाईट्समध्ये आपल्या व्यवसायाची जागा निश्चित करा.
खरं तर बिबट्याचे हल्ले आम्ही अनेक वर्ष सहन करतोय, परंतु प्रचंडांनी बिबट्याची संख्या वाढली हे शासनाला माहीत आहे, हे वन अधिकाऱ्यांना माहीत आहे. एक महिन्यामध्ये 5 बळी गेले आणि 8 जण जखमी झाले. आणि कितीतरी आमचे जे या ठिकाणी शेळी असेल, कुत्रे असतील, मांजरं असतील, ससे असतील, असे सर्व बाकीचे इतर जे पाळीव प्राणी आहेत ते सुद्धा आमच्या घरापर्यंत येऊन घेऊन जायची ताकद दिवाळी ढवळ्या आता बिबट्याची मजल त्या ठिकाणी झालेली आहे. खरं तर उपवन संरक्षक अमोल सातपुते हे अतिशय आम्हाला चुकीचे अधिकारी आजपर्यंतच्या इतिहासामध्ये किंवा आजपर्यंतच्या असलेल्या जुन्नर तालुक्यामध्ये लाभलेले आहेत आणि ह्या माणसाला थोडी संवेदनशीलपणा नाही. कोणतीही घटना घडली का येतात, पेपरबाजी करतात, वरच्या वरच्या नेत्यांना जाऊन आपल्या पद्धतीने सांगायचं काम करतात. कोणत्याही पद्धतीमध्ये त्यांचं स्वतःचं लक्ष या जुन्नर तालुक्याच्या आम जनतेवर किंवा बिबटवर नाही आहे. उन्हाळा झाला तर उन्हाळ्यामध्ये प्रत्येक फॉरेस्टमध्ये त्यांनी जी तळं आहेत त्या तळ्यामध्ये पाणी जाऊन सोडलं पाहिजे. ती तळी कोरडी आहेत, त्यामुळं पाण्याचा शोध घेत हा बिबट हा आमच्या घरापर्यंत येतोय. आणि मग नुसतं पाणी पित नाही तर पाण्याबरोबर तिथं असलेलं लहान बाळ, तिथं असलेली आमची महिला भगिनी, आमची आई, आमची आजी, आमची मावशी, आमची महिला भगिनी, आमचा शेतकरी बांधव, असे अनेक लोक आता या संपूर्ण असल्या या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये बळी होत चाललेले आहेत. प्रजनन शक्ती एवढी मोठी आहे. मला आठवतं की 2005 साला मी जेव्हा तालुक्यामध्ये आलो त्यावेळी 120-130 बिबट्याची मोजदाद होती शासकीय, आणि अवघ्या 10 वर्षामध्ये 12 वर्षामध्ये हा 2024 अखेर शासकीय आकडा आहे, मी म्हणत नाही. हे जे अमोल सातपुते यांनी जाहीर मान्य केलंय की एका विभागामध्ये 7 बिबटे, अशा अनुषंगाने आजच्या मितीला 520 पेक्षा जास्त बिबटे या जुन्नरच्या अनेक गावांमध्ये, वाड्या वस्तीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. मग बिबट जर वाढले तर त्यांना जर अन्न पाहिजे असेल, त्यांना जर पाणी पाहिजे असेल तर शेवटी तो सुद्धा जीव आहे. आणि मग त्याच्या बाबतीमध्ये काय उपाययोजना आपण करणार? मधल्या काळामध्ये जेवढे बिबट पकडले ते सगळे बिबट यांनी माळशेजच्या घाटामध्ये आणि भीमाशंकरच्या घाटामध्ये सोडले.
ते हुशार प्राणी आहे. ते 100-200 किलोमीटरचा अंतराचा विचार करत ते पुन्हा पाठीमागे आपल्या असलेल्या विभागामध्ये येतात. प्रत्येकाने आपली जागा निश्चित केलेली असते. वाघ हा हुशार प्राणी आहे, बिबट्या हा हुशार आहे, तो आपल्या हद्दीमध्ये कुणाला येऊन देत नाही. आणि मग अशा सगळ्या पकडलेल्या असलेल्या बिबट्यांना ते जे नरभक्ष झालेले आहेत त्या सर्वांना त्यांनी जे जेरबंद केलंय, कारण आपल्याकडे मानिक डोहची संख्या अतिशय मर्यादित आहे. 40च्या वरती आपण बिबट ठेवू शकत नाही. आणि आपण ज्यावेळेला ते पकडताना आमची ज्यावेळेला दिशाभूल केली जाते, पकडलेल्या बिबट्याला ही मंडळी जवळच्या जागेवर सोडतात. खरं तर यांनी अभयारण्य आहे चंद्रपूरचं, मग चंद्रपूर असेल, ताडोबा असेल, गोंदिया असेल, अशा अनेकशा असलेल्या लांबच्या अभयारण्यामध्ये जंगलामध्ये या बिबट्यांना त्यांनी पाठवलं पाहिजे. हे न केल्यामुळे आणि इथे पिंजऱ्याची संख्या आज गेले 5 वर्षे झाले तेवढेच बिबटच्या पिंजऱ्याची संख्या आहे. लोक फोन करून घाबरून वैतागून सांगतात की त्यांना जीवाचा आतंक करू का, तुम्ही पिंजरे वाढवा. आज आमच्याकडे अवघे 150 पिंजरे आहेत आणि बिबटे 550, 520 पेक्षा अधिक. मग थोडीशी अक्कल वन अधिकाऱ्यांना आली पाहिजे का आपण काय वागतो. एसी मध्ये झोपतात हे सगळे हरामखोर मंडळी, यांना लक्षात येत नाही का इथं माणसाचा जीव चाललाय, इथे माणसाचे बळी होत चाललेले आहेत. आणि अशा प्रसंगामध्ये आपण कसे शांतपणे झोपू शकतो, आपल्याला झोप कशी येऊ शकते? आणि आज धनगरांचे वाडे आमच्या असुरक्षित झालेत. हा धनगर ही आमची व्यक्ती अशी आहे, बघा माझ्या शेजारी बाबा बसलेत आणि अक्षरशः ती मंडळी बेटाकुटीला आलेली आहे, त्यांची झोप उडालेली आहे. त्यांना हे कमीत कमी फायर करण्यासाठी बंदुकीची त्यांनी मागणी केली, गेली 2 वर्ष झाली. मोठ्या आवाजाची फायर करणारी, आवाज देणारी बंदूक ती सुद्धा या शासनाला देता येऊ नये. प्रशासन करतंय काय? ती जागा होता, बिबट पळून जातो, मोठा आवाज असतो 1 किलोमीटरचा, ते सुद्धा द्यायला तुम्ही हातबल झालेले आहेत. आज तुम्ही 300 पिंजरे वाढवायला पाहिजे होते. 101 अधिकारी, अहो ते मंचरला अशा कुठल्याही जास्त पद्धतीचे हल्ले नाही, मंचर नाही, खेड नाही, आळंदी नाही, चाकण नाही, तिथे 250 वन अधिकारी असेच बसून आहेत. फक्त तंबाखू खातात, जेवतात, झोपतात. त्यांना थोडी सुद्धा या अमोल सातपुतेला लाज वाटू नये की आपण शासनाला परिपत्रक लिहिलं पाहिजे की मी अतिशय संवेदनशील भागामध्ये हल्ल्याचा सामना करतोय, लोक असुरक्षित झाली आहे, इथे आमचा स्टाफ वाढवण्यात यावा, तिकडचा बसलेला स्टाफ आम्हाला इकडं देण्यात यावा. बिलकुल काही करायला मागत नाही. त्यामुळे अमोल सातपुते यांचं पहिल्यांदा निलंबन तात्काळ आणि त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, ही माझी प्रमुख मागणी आहे. ज्या शेतकरी या संकटामध्ये ज्या धावून आले, संघर्षाला संघर्ष का नाही होणार? जर एखाद्याच्या घरातला माणूस मेल्यानंतर त्या टाहो फोडून रडणारी जनता आम्ही पाहतो, आक्रोश जरूर होणार, संघर्ष जरूर होणार. हे बिगर कामाच्या असलेल्या अधिकाऱ्यांबरोबर 100% त्या ठिकाणी प्रसंग ओढवल्यानंतर शेतकऱ्यावर नंतर 4 दिवसांनी जाणीवपूर्वक खोटे गुन्हे जे दाखल केले ते तात्काळ मागे घेण्यात यावे.
सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की त्या बिबटच्या ज्या चाळीची जी संख्या आहे तिथे माणिकडोहला जवळजवळ 12.5 ते 15 एकर जमीन जलसंपदा विभागाची पडून आहे. ती जागा त्यांनी लगेच तात्काळ मिटिंगवर, मी हे 2018-19ला पत्र लिहिले माझी आमदारकी जायच्या अगोदर, आणि त्यावेळेला मी शासनाला त्या ठिकाणी अधोरेखित केलं होतं पत्राद्वारे की वाढत्या बिबट जर हल्ल्याचा जर नियोजन करायचं असेल तर कोणत्याही भावामध्ये आपल्याला तातडीने त्या ठिकाणी ती जलसंपदाची जागा आपल्याला फॉरेस्ट ऑफिसला घेतली पाहिजे, त्याची रक्कम ठरवली पाहिजे आणि त्याची रक्कम ती फॉरेस्ट खात्याने जलसंपदेला वर्ग करून त्या 12.5 एकरवर यांनी किमान किमान 300 बिबट त्या ठिकाणी निवारा केंद्रामध्ये जातील. म्हणजे पकडलेले बिबट आपण 300 बिबट आधीच सांभाळू शकतो. अशा पद्धतीचा उपाययोजना मी 2018-19ला सुचवलेली आहे. त्या बाबतीमध्ये सुद्धा निर्णय अजूनपर्यंत 5 वर्ष घेता आलेला नाही. आमचा शेतकरी दिवसा घाबरलेला असताना तुम्ही रात्रीची थ्री फेज लाईट देताय. शेती करून बघा ना तुम्ही एकदा. दिवसा त्या शेतकऱ्यांना तुम्हाला थ्री फेज लाईट जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर या चारही तालुक्यांना तुम्ही तात्काळ शासनाने जे सीसी प्रवीण बसलेले तिथं अंडी घालत पुण्याला CCF NR Pravin अतिशय मूर्ख माणसं शासनामध्ये ऍडमिट झालेली आहेत. पदावर बसते, एकदा तरी आले का हो खाली? 5 बळी गेले एक महिन्यामध्ये. या NR प्रवीणला लाज नाही वाटले? आरामात एसीमध्ये बसून तिथं गप्पा मारतायत, गप्पा आणतात, करताय काय तुम्ही मंडळी? त्यामुळे त्यांनी सुद्धा या गोष्टीची दखल घ्यावी आणि हे चारही असलेले तालुके बिबट प्रवण क्षेत्र म्हणून त्यांनी त्या ठिकाणी घोषित करावे आणि शेतकऱ्यांना थ्री फेज लाईट त्यांनी तातडीने द्यावी. हा धोरणात्मक निर्णय आदरणीय सरकारने केला पाहिजे, ज्याच्यामध्ये मुख्यमंत्री, 2 उपमुख्यमंत्री, पालकमंत्री आणि फॉरेस्टचे मंत्री जे वनमंत्री आहेत त्यांनी हा तात्काळ निर्णय करण्यात यावा. आता आमची सगळ्यांची सहनशीलतेचा अंत संपलेला आहे. हे बेमुदत असलेलं आमरण उपोषण मी अन्नाचा एकही कण न खाता केवळ पाण्यावर या 42-45च्या डिग्रीमध्ये इथं बसून आहे आणि मी आव्हान करतोय माझ्या तमाम शेतकरी बांधवांच्या वतीने की शासनाने आणि प्रशासनाने हे मी ज्या मागण्या मांडलेल्या आहेत त्याच्यावर तात्काळ कारवाई करावी आणि आमच्या सर्वांना भयमुक्त करावं आणि आमच्या शेतकऱ्यांना न्याय द्यावा, एवढंच या माध्यमातून सांगतो.